बीड जिल्हा पुन्हा चर्चेत, दोन गटात तुफान दगडफेकीमुळे नागरिक जखमी, झेंडा लावण्याच्या कारणामुळे झाला वाद, तणावपूर्ण शांतता, दोन गटात तुफान राडा, एकमेकांची फोडली डोकी. बीड जिल्ह्यातील आष्टी या गावात दोन गट आपसात भिडल्यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या दरम्यान गावातील अनेक तरुणांनी रस्त्यावर एकमेकांच्या दिशेने जोरदार दगडफेक केली, तर काहींनी हातात लाकडी दांडे आणि शस्त्र घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. या सर्व घटनांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. या दगडफेकीत काही जण जखमी झाले असल्याची माहिती देखील मिळत आहे. दरम्यान सध्या गावात तणावपूर्ण शांतता असल्याची माहिती सूत्रांच्या वतीने देण्यात आली आहे. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील खडकत गावात झेंडा काढल्यावरून शुक्रवारी सकाळी दोन गटांमध्ये दगडफेक झाली. या घटनेमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती आष्टीचे पोलीस निरीक्षक शरदकुमार भुतेकर यांनी दिली. खडकत गावात एक झेंडा काढण्याचा प्रकार गुरुवारी सकाळी घडला. दुपारी काही जणांमध्ये वाद झाला. या वादाचे पर्यवसान शुक्रवारी सकाळी दगडफेकीत झाले. या घटनेत पाच ते सहा तरुण जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमींना आष्टीच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. दगडफेकीच्या घटनेतील आरोपींना शोधण्याचे काम सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. आठ ते दहा दिवसांपूर्वी खडकतहून आष्टीकडे जाणाऱ्या एका चौकात एक झेंडा लावण्यात आला. हा झेंडा बुधवारी रात्री काढण्यात आला. गुरुवारी सकाळी झेंडा काढल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर त्यावरून नाराजी, वाद पेटण्यास सुरुवात झाली. शुक्रवारी सकाळी अचानक दगडफेक सुरू झाली. खडकत गावातील एका नेत्याने सांगितले की काही दिवसांपूर्वी एका चौकातील झेंडा हटवण्यावरून दोन गटांमध्ये मतभेद झाले होते. यावेळी पोलीस उपअधीक्षक, तहसीलदारांनी भेट दिली होती. त्यावेळी सामंजस्याने वाद मिटलाही होता. परंतु अन्य एका तिसऱ्याच गटाने फूस लावून वाद भडकवण्याची भूमिका वठवली आणि सकाळी दगडफेक सुरू झाली. यामध्ये चार ते पाच तरुण जखमी झाले. एकाची प्रकृती गंभीर आहे. अखेर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. सध्या या गावात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन करण्यात येत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Khadkat, Ashti, Beed.